संकल्प मोटघरेने श्रीमती सरला राम काकानी एज्युकेशन अकॅडमीच्या तालुक्यात रोवला झेंडा. मूर्तिजापूर येथील श्रीमती सरला राम काकानी एज्युकेशन अकॅडमी मूर्तिजापूरचा विद्यार्थी संकल्प संजय मोटघरे हा एस एस सी परीक्षा दोन हजार चोवीस पंचवीस या परीक्षेमध्ये अठ्ठ्याण्णव पॉईंट ऐंशी टक्के गुण मिळवून तालुक्यातून पहिला आला आहे. या शाळेने आपल्या उत्तुंग यशाची परंपरा कायम राखवत या वर्षीही शंभर टक्के निकाल लावला आहे. एकूण पंच्याहत्तर विद्यार्थी परीक्षेसाठी प्रविष्ट झाले होते. यापैकी सर्व पंच्याहत्तर विद्यार्थी चांगल्या गुणांनी उत्तीर्ण झाले असून बत्तीस विद्यार्थी नव्वद टक्केपेक्षा जास्त गुण मिळवून उत्तीर्ण झाले आहेत. यामध्ये शाळेतून द्वितीय क्रमांक प्रणित प्रकाश मुंदडा सत्त्याण्णव पॉईंट ऐंशी टक्के, तृतीय क्रमांक रुचिका संजय ठोसर सत्त्याण्णव पॉईंट वीस टक्के, चतुर्थ क्रमांक प्रतीक भूषण महाजन शहाण्णव पॉईंट चाळीस टक्के व पाचवा क्रमांक गौरव हिरासिंग राठोड शहाण्णव पॉईंट चाळीस टक्के यांना मिळाला. शाळेचे संस्थापक डॉक्टर आर डी सिकजी यांनी विद्यार्थ्याचे कौतुक केले आहे. तसेच शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा डॉक्टर सरिता शिकजी, मुख्याध्यापक सौ वैशाली खरतडकर व सर्व शिक्षक वृंद यांनी विद्यार्थ्याचे अभिनंदन केले आहे. डिजिटल मीडिया न्यूजसाठी मुख्य संपादक इस्माईल शेख, उपसंपादक रंजना राठोड.
आमची सर एवढ्या वर्षांची परंपरा आहे, आम्ही शंभर टक्केच निकाल लागला आहे लावला आहे. आणि यावर्षी तर कॉपी मुक्त अभियान असून सुद्धा माझ्या शाळेचा इतका सुंदर रिझल्ट लागलेला आहे, तर त्याचं खरंच आम्हाला खूप मनापासून अभिमान वाटतो आहे की कॉपी मुक्त अभियान असून सुद्धा माझ्या विद्यार्थ्यांनी शंभर टक्के निकाल दिला आणि पंच्याहत्तर विद्यार्थ्यांपैकी माझे बत्तीस विद्यार्थी नव्वद टक्क्यांच्या वर आलेले आहेत. आणि माझ्या शाळेचा विद्यार्थी संकल्प मोटघरे हा अठ्ठ्याण्णव पॉईंट आठ टक्केवारी घेऊन तालुक्यातनं प्रथम आलेला आहे. तर ही नक्कीच फक्त माझ्यासाठी किंवा माझ्या शाळेसाठीच नाही तर आपल्या संपूर्ण तालुक्यासाठी गौरवाची गोष्ट आहे असं मला वाटतंय.
मॅडम, कुठेतरी आपल्या शाळेमध्ये बहुतांश प्रमाण ग्रामीण विद्या भागातील विद्यार्थ्यांचं आहे.
हो सर.
ग्रामीण विभागातून विद्यार्थी तुम्ही येऊन त्यांनी हे यश संपादन करणं ही खूप मोठी गोष्ट आहे. कशी कसरत त्या विद्यार्थ्यांना करावी लागते, म्हणजे तिन्ही ऋतूंमध्ये त्यांना करावी लागते, काय सांगाल?
नाही, ही तर अगदी खरंच म्हणजे मुलांचं खूप कौतुक करण्यासारखी गोष्ट आहे की जसं शाळा सुद्धा आमची थोडी गावाच्या बाहेर आलेली आहे, प्लस जसं की तुम्ही म्हटलं की ग्रामीण भागातील विद्यार्थी आमच्या शाळेत आहेत आणि त्या ग्रामीण विभागातील मुलांचं तिन्ही ऋतूंमध्ये शाळेत रेग्युलर येणं, प्लस माझ्या शिक्षकांनी त्यांच्यावर घेतलेले जे मेहनत आहे, शिक्षक मेहनत घेतात तर सगळ्या विद्यार्थ्यांवर सारखे घेतात, पण काही विद्यार्थी त्या मेहनतीचं फळ आम्हाला ह्या इतक्या ज्या सुंदर रिझल्ट निकाल जो लागतो त्या निकालाच्या स्वरूपात आम्हाला आमचं ते मेहनतीचं फळ मुलं आम्हाला परत करतात. आणि शिक्षकासाठी दुसरं काय महत्वाचं असते, आपल्या विद्यार्थ्याचा चांगला रिझल्ट लागणे विद्यार्थी विद्यार्थ्यांना यश मिळणे हा शिक्षकांसाठी खूप मोठा एक गौरव असतो किंवा एक पुरस्कार असतो. आणि माझ्या विद्यार्थ्यांनी तो गौरव आमचा केलेला आहे आणि आमचं जे शाळेचं नाव आहे ते अगदी खूप उच्च स्तराला नेलेलं आहे. त्यासाठी मी सगळ्या विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन करते. धन्यवाद.